राज्यातील पुरोगामी विचारांवर झालेल्या गुन्ह्यांवर कारवाई करावी या आशयाचे निवेदन पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं सहाय्यक पोलीस आयुक्त निसार तांबोळी यांना सादर करण्यात आले. राज्यातील पुरोगामी विचारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पीपल्स रिपाईच्या वतीनं पोलीस उपायुक्त निसार तांबोळी यांना निवेदन देण्यात आले. राज्यात अनेक ठिकाणी काही विकृत प्रवृत्तींचे गुंड जाती व धार्मिक आतंकवाद पसरविण्याचे काम करीत आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष नरेंद्र दाभोळकर व पुरोगामी विचाराचे नेते गोविंद पानसरे यांच्यावर प्राणघातक हल्ला करीत ठार मारले. तसेच अनेक कार्यकर्त्यांना देखील हल्ले होत आहेत. अशा प्रवृत्तींबाबत प्रशासनानं कठोर पावले उचलावीत व हल्लेखोरांना कडक शासन करावे, अन्यथा पक्षाच्या वतीनं तीव्र जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज नाशिक रोड आणि जेल रोड या परिसरामध्ये आमच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आम्ही बंदमध्ये सामील होत असताना या ठिकाणी आम्ही सर्व भीमसैनिक महिला या ठिकाणी रस्त्यावर उतरलो असून त्या ठिकाणी या नाशिक शहराचे डीसीपी तांबोळी साहेब यांना निवेदन देऊन अशी विनंती करण्यात आली आहे की महाराष्ट्रामध्ये जातीय धार्मिक तणाव निर्माण करण्याचं काम इथली जातीय व्यवस्था करीत असून या जातीय व्यवस्थेला खेचून काढण्यासाठी इथलं पोलीस प्रशासन, इथलं शासन हे कुचकामी ठरलं आहे. इथल्या कार्यकर्त्यांवरती जे दिवसेंदिवस हल्ले वाढत चालले आहे, या हल्ल्याला प्रतिरोध करण्याची शक्ती इथल्या पोलिसांमध्ये राहिलेली नाहीये. आज जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार चालू आहेत, महिलांवरती बलात्कार चालू आहेत, दलितांवरती, शोषितांवरती अन्याय अत्याचार चालू आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि अशाच पद्धतीचं वातावरण जर या महाराष्ट्रात राहिलं तर आम्ही म्हणू की हा जो महाराष्ट्र पुरोगामी होता आणि तो आज पुरोगामी राहिला नाही, ही खंत आपल्या पुढे आज या ठिकाणी सांगावं लागतं. धन्यवाद. जय भीम.
यावेळी पीपल्स रिपाईचे शशिकांत उनवणे.